राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात सोलापूर तसेच बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक आज आलेली आहे. मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मिनी मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. गोल्टी पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर चिंगळी दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव हे कालपासूनच कमी होताना दिसून येत आहेत. तर बेंगलोर येथे आज एक्केचाळीस हजार एकशे सत्तावन्न गोण्यांची आवक ही बेंगलोर येथे आज आली होती. यामध्ये साठ टक्के आवक अहिल्यानगर तसेच बीड एरियामधून होती. एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांदे आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मोकल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. जोड चोपडा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. नाशिकचा बेस्ट माल एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत नाशिक बेस्ट माल आज बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो, विजयपुराची चाळीस टक्के आवक होती. ते कांदे एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपये एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विजयपुराचा माल बेंगलोर येथे विकला आहे. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची पाचशे गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. त्याला बाजारभाव एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. ॲव्हरेज क्वालिटी सेल स्लो असा मेसेज बेंगलोर येथून आहे. म्हणजेच ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याची विक्री ही सध्या बेंगलोर येथे कमी होत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.